नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी Ellen Hicks, U S A, फ्लोरिडाच्या टलहासी येथे राहते. मी बारा मेला सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटाला हे लिहित आहे. वर्तमानपत्राची ठळक बातमी अशी होती, एका महिलेचा मृत्यू झाला कारण टलहासी आत्तापर्यंतच्या इतिहासात झाले नाही अशा चक्रीवादळाचा सामना करत आहे. मी साधारण सहा वाजता उठले. अत्यंत तुफानी वादळ येत होते. काळ्या ढगातून विजा गडगडत होत्या. अशा वेळी सगळ्यात सुरक्षित जागा म्हणजे खिडक्या नसलेले बाथरूम. माझ्या पहिल्या मजल्यावर माझ्या श्री अम्मा भगवानांचे मंदिर आहे. मी तिथे गेले व लगेच माझे घर, शेजारी व रस्ता सुरक्षित राहावा, त्यांचे संरक्षण व्हावे अशी मी प्रार्थना केली. माझ्या घरातील वीज चालू ठेवण्यासाठीही मी त्यांना सांगितले. मी एकशे आठ वेळा मूलमंत्र जप केला. माझ्या पाण्यात आनंद सोमा यावा असे सांगितले आणि माझी प्रार्थना तुम्ही ऐकली आहे हे मला समजण्यासाठी पाण्यात बुडबुडे यायला हवे होते आणि माझी प्रार्थना ऐकली गेली. मिनटा मिनटाला हवामान खात्याचा अंदाज येत होता म्हणून मी टी व्ही बघितला. पन्नास ते शंभर वर्ष जुन्या ओक व पाईन्सनी जवळजवळ सर्व शहर भरले होते. दोन लाख लोकसंख्येत त्र्याऐंशी हजारापेक्षा जास्त लोक अंधारात होते. मी माझ्या घराच्या सुरक्षिततेत होते. काही तासातच सर्व संपले होते. साधारण सव्वा अकरा वाजता मी आसपासच्या जागेतून गेले. कुठेही झाडं खाली पडली नव्हती व लॉनवर कुठेही भग्नावशेष पडले नव्हते. नंतर फोटो आले आणि वादळ आमच्या शहराचा भाग सोडून निघून गेले होते. मला खूप सारे लोक माहीत होते ज्यांनी खूप सारे गमावले होते. त्यांच्या छपरावर झाडे होती, चक्काचूर झालेल्या गाड्या होत्या. शहराच्या काही भागात आज अजूनही वीज व केबल नव्हती. मी सुरक्षित होते व आहे. खूप धन्यवाद परम करुण श्री परमज्योती. मी सदैव तुमच्या दिव्यचरणी आहे व तुमचे प्रेम व अनुग्रहासाठी मी सदैव तुमची आभारी आहे.